मंडळी, एका गावामध्ये एक खूपच विचित्र प्रकारची प्रथा आहे आणि ती जेवढी प्रथा विचित्र आहे ना, त्याच्यापेक्षा कितीतरी पटीनं ती प्रथा भीतीदायकसुद्धा आहे. समजा एखादा अननोन माणूस त्या गावामध्ये गेला, एखादा पाहुणा, आणि त्याला या प्रथेबद्दल काहीच माहीत नाही आणि तो त्या जागेवर गेला आणि त्याच्यासमोर ही प्रथा घडली, तर तो माणूस, मी सांगतो शंभर टक्के आपला जीव त्या जागेवरच सोडून देईल. इतकी भीतीदायक ती प्रथा आहे आणि इतकी भयंकर ती प्रथा आहे. आणि त्याच प्रथेची आज आपल्या या व्हिडिओमध्ये स्टोरी आपण शेअर करणार आहोत. तर स्टोरी सुरू करण्याच्या अगोदर एक कळकळीची विनंती आहे, जर तुम्हाला क्राईम स्टोरीज ऐकायला आणि बघायला आवडत असतील तर मी एक दुसरं चॅनल ओपन केलेलं आहे, ज्यावर मी फक्त क्राईम स्टोरीज टाकतो आणि त्या चॅनलचं नाव आहे अनलाईक टू पॉईंट झिरो. त्या चॅनलची लिंकसुद्धा मी माझ्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, माझ्या खाली नाही, आपल्या या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. जर तुम्हाला क्राईम स्टोऱ्या बघायला आणि ऐकायला आवडत असतील तर प्लीज तुम्ही त्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता, कारण की त्याच्यावर स्पेशल क्राईम स्टोरीजच आहेत. तर चला उशीर न करता आपल्या या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. एक तेरा वर्षाचा मुलगा होता आणि त्याचं नाव अक्षय असं होतं. अक्षयला मामाचं गाव खूप जास्त आवडायचं, पण वडिलाच्या कामामुळं त्याला त्याच्या मामाच्या गावाला चार पाच वर्ष झाले जाताच आलं नाही. पहिले तर तो जायचा एका वर्षाला, सहा महिन्याला, दीड वर्षाला असा जायचा, पण यावेळेस त्याच्या बाबांचं जे काम आहे ते खूप लांब शहरामध्ये होतं आणि तिथलं आणि त्याच्या मामाचं गावचं डिस्टन्स हे खूप जास्त होतं. त्यामुळे यावेळेस त्यांच्या मामाच्या गावाला जाण्याचा जो गॅप आहे ना तो खूप मोठा पडला होता आणि तो व्याकुळ होता मामाच्या गावाला जाण्यासाठी, कारण की मामाच्या गावामध्ये जी मजा आहे, जी मौज आहे ती बाकी कुठंही नसती. तिथं सगळं राज्य आपलं असल्यासारखं असतं आणि अक्षयचं सुद्धा तसंच होतं. आणि अक्षय खूप दिवसाच्या नंतर मामाच्या गावाला जाण्यासाठी तयार झाला. अक्षय आणि त्याची आई, होळीचा सण होता त्यावेळेस अक्षय आणि त्याची आईला नेण्यासाठी त्याचा मामा त्याच्या घरी आला होता आणि या दोघांना घेऊन त्याच्या गावी गेला होता. तर अक्षय गावी गेल्या गेल्या हा खूपच खुश होता, म्हणजे की आता मस्त मजा करायला भेटणार, खेळायला भेटणार आणि मामाच्या गावचे ते मित्रमंडळी आहेत ते पण अक्षयला खूप जास्त जीव लावायचे. हे प्रत्येकासोबतच असं होतं, प्रत्येकाला आपल्या मामाच्या गावाला जाण्यासाठी खूपच जास्त आवडतं आणि तसंच अक्षयला सुद्धा आवडायचं. मामाच्या गावी गेल्याच्या नंतर अक्षय जेव्हा घराच्या बाहेर खेळण्यासाठी निघाला त्यावेळेस मामाच्या घरची जी मामी आहे ना, मामाची बायको, ती अक्षयला म्हणते की बाळा आज थोडं लवकर ये, आज जास्त वेळ बाहेर जाऊ नको आणि हा एक गोष्ट लक्षात ठेव, जी गावाच्या बाहेर खिंड आहे ना त्या खिंडीमध्ये तू अजिबात जाऊ नको, अजिबात जाऊ नको, मी वॉर्निंग देते तुला, बाकी कुठेही खेळायला जा पण त्या खिंडीमध्ये जाऊ नको. आता तेरा वर्षाचा अक्षय, त्याला जी गोष्ट करू नको म्हणलं तो पटकन तीच गोष्ट करायचा. आता त्याच्या मनामध्ये ते खिंडीचं सगळं लक्ष बसलं. तो मित्रांसोबत खेळता खेळता एका झाडाखाली मित्रांना म्हणला की हो रे, मी जेव्हा घराच्या बाहेर खेळायला येऊ लागलो त्यावेळेस माझी मामी मला म्हणली की त्या खिंडीमध्ये चुकूनही जाऊ नका, काय आहे त्या खिंडीमध्ये? याचे सगळे मित्र शांत बसले, एकदम शांत, एकही बोलत नव्हता, नुसते एकमेकाच्या तोंडाकडे बघतायत. आणि त्यातला एक जो वयानं थोडासा मोठा असतो तो म्हणतो की अक्षय जाऊ दे, सोडून दे त्या खिंडीला, आपण खेळूयात. आणि त्या खिंडीबद्दल तुला माहीत जाणून घ्यायचं असेल ना तर मी तुला नंतर सांगेन काय आहे ते. अक्षय म्हणला नाही नाही, मला आत्ता सांगा काय आहे ते, त्याशिवाय मी खेळणार नाही, नाहीतर मी एकला चाललो खिंडीमध्ये काय आहे बघायला. सगळे मुलं अक्षयकडे बघतायत, काय हा येड्यासारखा करतोय, अरे आपण इकडे खेळू ना, तुला काय त्या खिंडीमध्ये अडकलंय जाऊन. तो म्हणतो की नाही, मला त्या खिंडीबद्दल ऐकायचं म्हणजे ऐकायचं, कारण की यार मी घराच्या बाहेर निघताना माझी मामी मला सतरा खेप म्हणू लागली की त्या खिंडीकडे जाऊ नको, खिंडीकडे जाऊ नको, खिंडीकडे जाऊ नको, काय तिथे भूतं बितं असतात का? असं म्हणल्याच्या नंतर अक्षयचे मित्र म्हणले की हो, तिथं भूतच असतात आणि आज तर त्या भूतांचा दिवसच आहे, कारण आज आहे होळी. असं म्हणल्याच्या नंतर अक्षय गंभीरतेने त्या सगळ्यांच्या तोंडाकडे बघू लागला. मग पुढं होळी आहे म्हणून काय झालं, पुढं काय होतं? पण कुणाचीही हिंमत होत नाही त्याच्या पुढचे शब्द फोडण्याची. त्यात रागारागामध्ये अक्षय उठतो आणि त्या खिंडीकडे धावतो. आता याचे मित्र त्याला सोडाव कसं मोकळं, आपल्या गावातला पाहुणा, दोन चार जण होते त्याचे मित्र, ते चारही जण त्याच्या मागे निघाले. अक्षय जाऊ नको, अक्षय जाऊ नको, अक्षय जाऊ नको. अक्षय कन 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 त्या खिंडीमध्ये गेला आणि बघतो काय आहे कुठं, काहीच तर नाहीये, सगळं क्लिअर आहे. संध्याकाळचे पाच वाजले होते. अक्षयचे मित्र म्हणले की आपल्याला सहा वाजण्याच्या अगोदर इथून जायला पाहिजे. सहा वाजल्याच्या नंतर जर आपण इथं थांबलो तर आपल्यासाठी खूप अवघड होईल. गावामधल्या माणसांना जर पता लागला आपण या खिंडीमध्ये आलोय तर गावातले माणसं तुला तर काय म्हणणार नाहीत, पण आम्हाला मात्र जोड्यानं मारतील, पहिले तू इथून चाल. अक्षयला माहीत झालं आता सहाच्या नंतर काहीतरी होते. अक्षय म्हणला की छे, इथंच थांबायचं आपल्याला. आणि अक्षयला शाळेमध्ये शिकवण्यात येतं, म्हणजे शाळेमध्ये प्रत्येक विद्यार्थ्यांना शिकवण्यात येतं की जे भूत असतात, जे पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटीज असतात, त्या फक्त आपल्या मनाच्या भावना असतात, रिॲलिटीमध्ये तसं काही नसतं. हे अक्षयला शिक्षण शिक्षकांनी शिकवलेलं पूर्णपणे त्याच्या लक्षामध्ये होतं आणि तोच तो मनामध्ये धरून बसला होता की भूतपितं काही नसतात. आणि हे सगळे म्हणू लागले की इथं भूत आहे, इथं भूत आहे, सहाच्या नंतर ते येतं, सहाच्या नंतर येतं. आणि अक्षय त्यांनाच खोटं ठरवण्यासाठी तो तिथं मांडी घालून बसला. म्हणला की नाही, आता इथून मला जायचंच नाही, तुम्हाला भूत दाखवूनच जाणार आता मी इथून. तुम्ही म्हणता ना भूत येतात, भूत येतात, थांबा इथं थांबा. आता त्या मुलांना अक्षयला सोडूनही जाता येईना गेलं. जसा जसा टाइम वाढत वाढत जातो, संपत संपत जातो, तसा तसे ते मुलं घाबरतात, त्यांना घाम सुटायला लागतो, तळमळी सुटायला लागते. ते अक्षयला धरून जुलम जुलम होण्याचा प्रयत्न करतात, पण अक्षय जो असतो तो तिथून हलण्याचं नाव घेत नाही. आणि बघता बघता सहा वाजून जातात. जे गावामधली किलबिल असते ना ती पूर्णपणे सायलेंट होते, एकदम शांत वातावरण, सगळीकडे शांत वातावरण. जे वारं सुटू लागलं ते पण एकदम स्तब्ध होतं. ज्या किरकिऱ्या होऊ लागल्या, चिर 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 चिमण्या वगैरे ओरडू लागल्या, त्या पण एकदम शांत, एकाचाही आवाज येत नव्हता. जसं की त्या खिंडीमध्ये एखाद्या गोट्यावर एखादी सुई जरी पडली ना, त्या सुईचा आवाज इतका जास्त येईल की असं कोणी डायरेक्टली बोलते एवढा जास्त त्या सुईचा आवाज येईल. एवढी शांतता त्या खिंडीमध्ये पसरली. या निसर्ग पण सुद्धा शांत झाला. आता जेव्हा अचानक शांतता पसरली त्यावेळी जे अक्षयचे मित्र होते चार पाच जण, ते पण एकदम चुप्प राहिले. एकही शब्द तोंडातून काढत नव्हता. जे आतापर्यंत अक्षयला म्हणू लागले अक्षय चाल, अक्षय चाल, अक्षय चाल, ते आता स्तब्ध शांत राहिले. फक्त अक्षयच्या तोंडाकडे बघू लागले. आता मित्र शांत झालेत, निसर्ग शांत झालाय, ज्या चिमण्या ओरडत होत्या त्यासुद्धा अचानक शांत झाल्या. आता ही शांतता बघून अक्षयचं देखील मन थोडं थोडं घाबरायला लागलं. पाच एक मिनिटं पूर्ण शांत राहिलं. अक्षय हळूवार उठून उभा राहतो. जसा अक्षयच्या कानावर जोरात आवाज येतो, अक्षयच्याच नाही सगळ्यांच्या कानावर तो जोरात आवाज येतो. एक बाई जोरात ओरडण्याचा, जोरात चिरकण्याचा. आता तिचं चिरकणं ऐकल्याच्या नंतर अक्षय आणि त्याचे पाच मित्र यांच्या अंगाला पूर्ण घाम सुटला. यांना पळण्याची इच्छा असून सुद्धा हे पळत नव्हते आणि तो आवाज खिंडीच्या पलीकडून येऊ लागला. एकसारखा चिरकण्याचा, जोर जोरात चिरकण्याचा, जोर जोरात चिरकण्याचा, इतका जोरजोरात चिरकण्याचा की अक्षय आणि त्याच्या मित्रांच्या कानटळ्या बसू लागल्या. खूप जोरजोरात चिरकण्याचा. असं तसं तसं असं करून हे चौघं पाच जण तिथून पळण्यासाठी निघले. तिथून जसे पळाले तसे ते थांबलेच नाही आणि तो आवाज असं वाटू लागले की याच्या पाठीमागेच लागलाय. जोर जोरात चिरकतंय, जोर जोरात चिरकतंय आणि हे सगळेजण धावतात, धाप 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 धाप. दम आला तरी थांबत नव्हते. अक्षयचे जे चार पाच मित्र आहेत ते एकमेकांचे हात पकडून जोर जोरात धावायला लागले. ज्याचे कोणाची स्पीड कमी असेल त्याला जुलम जुलम ती स्पीड अशी धापा टाकत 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 पळावं लागत होतं. आणि तो आवाज एकसारखा यांच्या पाठीमागं जोर जोरात ओरडत होता, जोर जोरात ओरडत होता. यांना काहीही समजत नव्हतं. आणि त्याचे जे पाच मित्र होते ते नुसते बडबड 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 करत जाऊ लागले, एखादा मंत्र वाचल्यासारखा. असे मंत्र की ते अक्षयच्या अजिबात लक्षामध्ये येत नव्हते की हे माझे मित्र नेमके काय बोलतायत. त्यांचा फक्त हेतू एकच होता की तो जो आवाज जी बाई चिरकते ती बाई आपल्यापाशी येऊ नये. आणि धावता धावताच एक मुलगा खिशामधून अंगाऱ्याची पुडी काढतो, तो अंगारा बस बस आपल्या डोक्याला लावतो, पाठीमागं देतो, पाठीमागचा आपल्या डोक्याला लावतो, त्याच्या पाठीमागं देतो, तसं एकमेक सगळे आपल्या डोक्याला लावतात. आणि अक्षयच्या सुद्धा डोक्याला जो शेवटचा मुलगा आहे तो त्याच्या डोक्याला खसखस तो अंगारा घासतो आणि पुन्हा पळायला लागतात. इतके पळायला लागतात, इतके पळायला लागतात, जोपर्यंत गाव येत नाही तोपर्यंत ते पाच सहा जण थांबत नाहीत. जेव्हा गाव येतं त्यावेळेस ते थांबतात. इकडे तिकडे बघतात तर सगळी घराचे दरवाजे लावलेले, सगळे माणसं घराच्या बाहेर मंदिरापाशी एका जागेवर ठिकाणावर शांतपणे उभे राहिलेले आणि पाठीमागून तोच आवाज धावत येतोय, जोर जोरात चिरकत येतोय. तसे हे पाची सहा जण त्या आवाजाकडे बघतात, कुणीही दिसत नाही, पण तो आवाज एकसारखा यांच्या जवळ येताना असा त्यांना भास होतो. पुन्हा हे पळायला लागतात. जिथं सगळी माणसं जमा होतात तिथं जायला लागतात आणि सगळी पाच सहा जण त्या मंदिरापाशी जातात. बघतात तर सगळेजण एकसारखे एकटक असे उभे राहिलेले आणि त्या होळीकर बघतायत. त्यामध्ये हे पाचही जण जाऊन उभे राहिले आणि अक्षयसुद्धा उभा राहिला. अक्षयच्या शेजारी एक माणूस होता. अक्षय धापा टाकत होता, तो रडत होता, जोरजोरात रडत होता. तेवढ्यात त्या बाईचा आवाज खूप जवळ आल्यासारखा वाटला आणि ती बाई एकसारखी चिरकतच होती, चिर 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 चिर. आणि ती बाई जशी जवळ आली तशी सगळी माणसं बोंबलायला लागले. तोंडावर हात ठेवून असे बोंबलतात, अशा टाईपचे सगळे माणसं बोंबलायला लागले, सगळे टोटल माणसं. आणि त्या सगळ्या माणसांमध्ये अक्षय फक्त रडू लागला. आणि शेजारच्या माणसाने लक्ष केलं की अक्षय रडतोय आणि याचं रडणं जर त्या बाईच्या लक्षामध्ये आलं तर अक्षयला आपला जीव सोडून द्यावा लागेल. अक्षयला ओरड बोंबल असं तो माणूस म्हणतोय, म्हणण्याचा प्रयत्न करतोय, खुणावतोय, पण अक्षयला त्याचं काहीही बोलणं कळत नाही. तो रडतोय तरी त्या माणसाने त्याचे हातात जबरदस्ती धरले आणि स्वतः हात त्याचा जो हात आहे त्याचा हातामध्ये हात धरला आणि त्याच्या तोंडावर ठपा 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 ठप तो आपटू लागला. त्याचा जो रडण्याचा आवाज आहे आता तो बोंबलण्यामध्ये परिवर्तित झाला. आणि काही वेळानंतर ती होळी ॲटोमॅटिक पेटली. आणि जेव्हा ती होळी पेटली ना, त्या होळीचा जसा जसा प्रकाश मोठा पडू लागला तसं तसं अक्षयच्या नजरेपुढं एक स्त्री त्या होळीच्या शेजारी उभी होती. लाल भडक अंगावर साडी घातलेली, तिचे कमरेपर्यंत केस पूर्ण वाऱ्यामध्ये झुळकतायत, तिच्या डोक्यावरचं कुंकू जसं की एखादा रक्ताचा डाग लागलेला आहे आणि ते रक्त वगळत तिचं असं खाली येतंय, तिच्या तोंडामधून खाली टप टपा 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 पडतंय आणि ती बाई जोर जोरात बोंबलते. इतके मोठे मोठे डोळे तिचे लाल भडक डोळे झालेले आणि खूप मोठे मोठे डोळे होते. तिचे जे दात होते ते दात पूर्ण आणीदार, एकही असा दात नव्हता जो की माणसासारखा दिसत होता. ती बाई दोन्ही हात वर करून फक्त चिरचिर चिरचिर चिरकू लागली आणि बोंबलू लागली. ती होळी ढना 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 पेटली. पेटल्याच्या नंतर ती बाई हळूहळू हळूहळू अदृश्य झाली आणि तिथंच तिचं ओरडणं आणि तिचं दिसणं थांबलं. त्याच्यानंतर सगळे माणसं शांत थांबले. शांत माणसं थांबल्याच्या नंतर मात्र अक्षयचं रडणं थांबत नव्हतं. त्याच्या पायाखालची जमीन गेली होती. अक्षय तिथून धावत धावत आपल्या घरी जातो. घरी गेल्याच्या नंतर घरामध्ये जी आपली आई बसलेली होती तिच्या मिठीमध्ये जाऊन तो घट्ट पकडतो आणि तिच्या आईला हा सगळा प्रकार सांगतो. सगळा प्रकार सांगितल्याच्या नंतर तिची आईला विचारतो तो की आई हा काय मॅटर आहे, ती कोण बाई होती, ती कशामुळे चिरकत होती. त्यावर तिची आई म्हणते की थांब, शांत हो, मी तुला सांगते, निवांत सांगते, तू भिवू नको, शांत हो पहिले. अक्षय शांत होतो आणि शांत होता होताच तो झोपी जातो. दोन चार दिवस तो अंथरुणातून उठत नाही, कारण की त्याला इतकी जास्त ताप आली होती की तो ती ताप सहन करत नव्हता. आणि तो डॉक्टर त्या घरामध्ये एकसारखा येणं जाणं करू लागला, अक्षयचा ट्रीटमेंट करू लागला, अक्षयवर उपाय करू लागला. आणि दोन चार दिवसाच्या नंतर जेव्हा त्याची ताप शांत झाली त्यावेळेस अक्षयने पुन्हा तोच प्रश्न त्याच्या आईला विचारला, आई कोण होती ती बाई आणि ती का चिरकत होती आणि ती इतकी भयंकर का दिसत होती? त्यावर त्याची आई गप्प राहिली. त्याची आई म्हणते मी सांगते ना तुला. पण अक्षय रडायला डिकला. अक्षय म्हणला की नाही, मला आत्ताच्या आत्ता सांग की ती बाई होती कोण, प्लीज मला सांग ती बाई होती कोण. तेवढ्यात अक्षयची आजी तिथे येते आणि ती सांगायला सुरुवात करते. या गावामध्ये एक घटना घडली होती की ज्याला बरेच वर्ष झाले. एक गर्भवती स्त्री होती, तिच्या पोटामध्ये नऊ महिन्याचं लेकरू होतं आणि त्या महिन्यामध्ये एक भिकारी भिक्षा मागण्यासाठी, अन्न मागण्यासाठी तिच्या दारामध्ये येतं आणि ती त्याला अन्न देते.
तो आशीर्वादाच्या रूपामध्ये त्याच्याजवळचा अंगारा घेतो आणि तिच्या कपाळाला लावतो. तिच्या कपाळाला लावल्याच्या नंतर तो भिकारी तिथून जातो. पण तो जसा गेला की हिच्या पोटामध्ये कळा यायला सुरू होतात आणि कळा येता येता टायमाच्या अगोदरच हिची डिलिव्हरी होते. हिचं बाळ बाहेर येतं, पण ते बाळ मेलेलं असतं, ते जिवंत बाळ नसतं. आणि तिला ते बाळ जन्म दिल्याच्या नंतर तोच भिकारी साई संगीत समोर दिसतो आणि तो जोरजोरात हसायला लागतो आणि हिला सांगतो की तुझ्या बाळाची बली मी घेतली आहे. ही बाई रडू लागली, पडू लागली. कोणाला काहीही समजत नव्हतं की ही असा बर्ताव का करते, ही असं कृत्य का करते. ही बाई जोरजोरात समोर बघू बघू श्राप देऊ लागली, शिव्या देऊ लागली आणि ही बाई खूप जास्त रडू लागली. कारण की या बाईला जो गर्भ राहिला होता तो खूप वर्षांनी राहिला होता, तडपडू तडपडू राहिला होता. पहिले तर हिला लोकांनी सांगितलं की तू वांझाट आहेस, तुला लेकरू होऊ शकत नाही. आणि इकून तिकून लेकरू राहिलं तर हिच्या गर्भाचा, हिच्या लेकराचा बली एका तांत्रिकाने घेतला, एका अघोऱ्याने घेतला. आणि ही बाई त्या अघोऱ्याला श्राप देऊ लागली, शिव्या देऊ लागली. तो अघोरी हिला म्हणू लागला की मी तुझाच बली नाही, या गावामधल्या जेवढ्या पण स्त्रिया आहेत त्या स्त्रियांच्या लेकरांचा बळी घेणार आहे, कारण की माझी तंत्रविद्या मला मोठी करायची. आणि तो तांत्रिक फक्त हिलाच दिसू लागला, कारण की हिच्यावर त्याने तंत्रविद्या केली होती. पण लोकांना काहीही समजत नव्हतं की ही कोणाला बोलतीये, कोणाला शिव्या देतीये का काय करतीये. पण नंतर ही बाई त्याला म्हणली की तू किती जरी प्रयत्न कर, माझं तरी लेकरू तू घेतलंयस, पण या गावामधल्या एकाही स्त्रीचं लेकरू तुला घेता येणार नाही. असं म्हणून ती बाई आपला जीव तिथंच सोडते. आणि तेव्हापासून ती बाई ओरडते, चिरगते, त्या खिंडीमधून इथपर्यंत होळीपर्यंत येते आणि होळी पेटवते. पहिले तर एक वर्ष ती बाई आली नाही आणि त्या एक वर्षामध्ये जेवढ्या पण गर्भवती स्त्री आहेत गावामध्ये, त्या होळीच्या दिवशी किती पण महिने असो त्यांना, नववा असो, आठवा असो, सातवा असो, चौथा असो किंवा पाचवा महिना असो, त्या स्त्रियांचे लेकरं जेव्हा त्या स्त्रियांच्या गर्भामध्ये त्या लेकरांमध्ये जीव जाईल, ते जीव गेलेले लेकरं म्हणजे त्या गर्भामध्ये जीव तयार होतो ना पाचव्या सहाव्या महिन्याच्या नंतर, त्याच्यानंतरचे लेकरं जेव्हा पण होळी येईल त्या दिवशी सगळ्या बाया सोबतच डिलिव्हरी होत आणि सगळ्या बायांचे जे लेकरं आहेत ते मरत, एकही लेकरू वाचत नव्हता. एक वर्ष कंटिन्युअसली असं झालं. पण दुसऱ्या वर्षी त्या खिंडीमधून जोरजोरात चिरकण्याचा आवाज आला आणि ती बाई तिथून चिरकत चिरकत होळीपाशी आले आणि त्या बाईने स्वतः होळी पेटवली. आणि जेव्हा तिने होळी पेटवली त्यावेळेसपासून, त्या दिवसपासून, त्या वर्षीपासून एकही बाई बिना टायमाची डिलिव्हरी होत नाही आणि तिचं लेकरू वारत नाही. त्या बाईला त्याच खिंडीमध्ये जाळलं होतं, त्यामुळे ती बाई तिथूनच इथे येते आणि लोकांना समजलं की ती बाई गावामधल्या लेकरांची रक्षा करते आणि त्याचमुळे ही प्रथा या गावामध्ये आहे.
ती बाई जोपर्यंत त्या होळीला पेटवत नाही तोपर्यंत गावातला एकही माणूस बोलत नाही आणि बोंबलणं सोडत नाही, कारण की ती बाई गावातल्या शिशूंची, गावातल्या बाळांची रक्षा करते. मंडळी, स्टोरी कशी वाटली? स्टोरी जर चांगली वाटली असेल स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि चांगलीशी कमेंट करा. चला भेटूया समोरच्या स्टोरीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.